एक अग्निशामक गाडी आली होती, त्या गाडीचा लोकार्पण सोहळा होता. त्या लोकार्पणासाठी मी ह्या ठिकाणी आलो होतो आणि लगेच समजलं की गावामध्ये सप्ताह चालू आहे आणि माहिती मिळाल्याबरोबर लगेच ह्या ठिकाणी सर्वांच्या दर्शनासाठी मी आलेला आहे. या ठिकाणी बाबांचं सुद्धा दर्शन घेण्यासाठी आलो. आपलं सर्वांचं दर्शन झालं, मी खूप धन्य झालो. वास्तविक पाहता मी एक सामान्य कुटुंबातला माणूस. बाबा, माझे आई वडील अंगठा बहादूर आहे, तरी पण त्या काळामध्ये त्यांनी निर्णय घेऊन मला शिकवलं. कसा तरी शिकलो. वयाच्या 22व्या वर्षी नोकरीलाही लागलो, परंतु तिथं काय मन रमलं नाही बाबा. समाजाची सेवा कुठंतरी घडावी, लोकांच्या सुखादुखात कुठंतरी अडीअडचणीत धावून जावं, ही एक भावना मनाशी उराशी बाळगून मी बाहेर निघालो. 13 वर्ष नोकरी माझी शिल्लक असताना बाबा मी स्वेच्छा निवृत्ती घेतली आणि 15 वर्षे झाली सतत लोकांच्या सुखात दुखात अडीअडचणीत मी धावून जात गेलो. परंतु उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि नेते मंडळींनी माझ्यासारख्या गरीब माणसाचं नाव महाराष्ट्र नव्हे तर दिल्लीच्या तख्तापर्यंत लावून धरलं बाबा. आणि त्यानंतर मला कुठं उमेदवारी मिळाली. एवढंच नाही बाबा, तर पुढील उमेदवार फार धनाढ्य होता. उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील माणसं हेरून, समाजातली माणसं हेरून त्यांनी त्यांना विकत घेण्याचा प्रयत्न केला. अनेक लोकांना त्यांनी पैसे वाटले बाबा. मी सामान्य माणूस, मी फक्त लोकांच्या सुखादुखात अडीअडचणीत गेलो होतो बाबा. परंतु उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील मतदार बांधव त्या आमिषाला कुठेही बळी पडले नाही बाबा. इथल्या मतदार बांधव, मतदार भगिनी, त्याचबरोबर मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीनं मला ह्या ठिकाणी अमाप मतदान देऊन मला ह्या ठिकाणी निवडून आलं, त्याबद्दल मी ह्या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळात मी ह्या ठिकाणी कुठलाही आमदार नाही. खरं जर म्हणलं आमदार तुम्ही आहात. मी तर एक सामान्य कुटुंबातला माणूस, माझ्याकडे कुठली बाबा एवढी ताकद.
या लोकांनी ताकद दिली, या ताकदीचा उपयोग करून येणाऱ्या काळात लोकांची सुखदुःख अडीअडचणी मी कमी करण्याचा प्रयत्न करेल. जी काही कामं मला सांगसाल ती कामं निश्चित मी ह्या ठिकाणी करेल, विकास करण्याचा प्रयत्न. आणि एक विनंती करतो, कोणी खूप आजारी असेल तर मला या ठिकाणी तुम्ही अधिकार दिला, ताबडतोब माझ्याकडे पत्र घेण्यासाठी याचं ताबडतोब मी पत्र तुम्हाला देईन. 4 ते 5 लाखापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी पैसा मिळून जाईल, तुमचा आजार त्या ठिकाणी कमी होईल. कारण माझा काय हा पैसा नाही, तुमचाच आहे, परंतु तुम्ही मला जे अधिकार दिला त्या अधिकाराचा उपयोग करून भविष्यामध्ये काम करणार आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला थोडा व्यत्यय केला बाबा, मला दर्शन घ्यायचं होतं म्हणून आलो. खूप खूप या सप्ताहानिमित्त मी ह्या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं जर म्हणाल तर ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, यांच्यामुळं आपले संस्कार टिकून आहेत. मोदी साहेबांचं एक स्वप्न आहे, महाराष्ट्राला नव्हे तर देशाला ह्या ठिकाणी प्रथम क्रमांकावर न्यायचं आहे. तर अशा महान माणसांची, संतांची, महंतांची आपणाला खूप आठवण होते. यांच्या संस्कारावर आपण या ठिकाणी आपले संसार पुढं चालवत असतो. बाबाला सुद्धा ह्या ठिकाणी नमन करतो, आपणाला सुद्धा ह्या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर.